बघा जा कणस भाजायला कणस मस्तपैकी असे कणस बघा इथंच आहेत शेतामध्ये, इथले शेतातले काढायचे. हो का, इथं आम्ही काढलेले आहेत असे आणि मस्तपैकी हो का इकडं भाजत आहोत. शेतातले कणस कसे वाटले तुम्हाला, आवडले का? खूप छान आहे हो का कणस आता भाजत आहेत मस्तपैकी. शेतातले रानची मजा थोडी वेगळीच असते का. इकडं सूर्यफुलाचं आलंय, तूर आली या आणि मध्ये सोयाबीन मध्ये सूर्यफूल टाकलेलं आहे छानपैकी असं. तर आपला आज कणसाचा हुळा होत आहे, म्हणजे कणस भाजत आहोत. तर मस्तपैकी असं कणस आणि इकडं बघा निसर्गरम्य वातावरण असं छान. इकडं गाडी आहे आपली, इकडं चिंचेचे झाड, आंब्याचा बाग, सुंदरपैकी असं आज वा आजचं वातावरण आहे बघा. हो का, या तुम्ही पण कणस खायला. आम्ही कणस भाजत आहोत. इकडे हो का असं एक एक भाजाले कणीस. हो का, मस्त पैकी असे भाजत आहे. तुम्हाला दाखवते मी एक. हो का, किती सुंदर कणीस भाजलेला आहे बघितलं का. आणि एकदम ताजं ताजं आता तोडलेले, लगेच तोडले तर लगेच आम्ही इथं भाजायला सुरू केलं. किती सुंदर असं रम्य वातावरणात असं कणस खाणं ना एवढं भारी वाटायला इथं. आणि आज आभाळ आहे बघा, मस्तपैकी आभाळ आलेला आहे, तर ऊन नाही काही नाही, छानपैकी असे कणस भाजत आहेत. पटापटा फुटायले तर दाणे ह्याचे. सुंदरपैकी असा कणसाचा हुळा, तर मस्तपैकी या हुळा काय कणस खायला. तुम्हाला घ्यायचं का कणस? का घ्या, भाजले. हम्म हो का,
इथं दोन होते का कणसं का तिकडे का?
हा देऊ.
हम्म.
निघाली का?
हम्म. कडा वहिनी ती बाजूला बाजूला ते कर पाहिले तर खाली बघा हो का. इकडून चॅक तिकडं कशाला गेला? हा काय कर पाहिले तर व माय. टाकू काही लाकड वरी? हा हे करपलं का का नाही?
नाही. खात नाही.
पलीकडून घ्या, घ्या तिकडून.
हा?
घ्यायला
घ्या ही हाताला.
पोळत पण.
याला का पळायचं आहे? मस्तपैकी कणस या खायला. छान छान भाजलेला आहे. मस्तपैकी इकडंच बसा. तर छान असं कणीस भाजलेला आहे.
ही एक सर घ्या पाच.
वहिनी ही अशी <laughs> वहिनी ही अशीच टाकू का?
हा, टाका.
काही
भाजतील का?
भाजते तर उकडत येत, उकडत येत, राहू द्या, उकडू द्या. हो लय छान उकडून निघते. जळण टाकू आपण तुराटे आणि मस्त पैकी तुराटे टाकून असं भाजू आणि
छान लागायला कोणी.
हा, छान लागते तर.
मग लय भारी लागत. हम्म
मग एका दिवशी निघालते. एवढं भारी.
हो
हम्म. आपण बी नाही बघत काय खायला आली खायचं म्हणलं की नाही.
हम्म. छानपैकी आपण कणीस आणू इकडून आणि जाळामध्ये टाकून भाजूता. मस्तपैकी कणीस आलेला आहे. आता बघितलं का, सुंदर सुंदर कणस आलेले आहे. या तुम्ही पण खायला खूप छान कणस आलेले आहे.
कणसाचं शेत आहे हे, हो का? आहे का मोठं कणीस? मस्त पैकी असं कणस तोडून घेऊता. हो का, इथं एक मोठं लट बघितलं का? खूप सुंदर असे कणस आहेत बघा. हो का, इथं एक आहे, बघितलं का? खूप छान असं कणीस आहे. असं काढून घ्यायचं आणि जाळावर ते असंच नेऊन टाकायचं. असंच जर टाकलं ना तर कणस कसं असं म्हणजे उकडून निघत, पूर्ण उकडतं, उकडलं जातं. हो का, तर सुंदर असे कणस मस्तपैकी मस्त भरपूर झाले तर कणस आता. तर छानपैकी आपण जाळावर नेऊन टाकू. हो का, हो का, हो का, हो का, दिसले का तुम्हाला कणस? हो का, कणसच कणस, हे कणसाचं शेत सुंदरपैकी हे कणस. हा असंच टाकायचे बाजून उकडूनच निघत येत. हम्म, पैकी कणस भाज छान. लाकडं टाकू का वरी आणखी? या भाजल्याला कणीस खायला छान छान असं भाजलं आहे. खावाय नाही भाजलेत काय?
गॅस सुरला सुरला दे गहू भाजले,
हम्म
गहूला अडकले बघा.
हम्म जाळ कसं काय खाली घेणार?
या वर
कशी झाली मग वहिनी राखी पौर्णिमा?
हा मस्त बघा ते.
मस्त का?
हा बालाजीला मस्त गेले.
हम्म.
त्या दिवशी आलेच नव्हते मी, सोमवारीच आले.
हा. हम्म हम्म हम्म
शनिवारी बालाजीला हे गेले.
हम्म. दोघे बहिणी घेतो
तिघी बी.
दोघी बी.
हम्म. इथली एक बहीण गावात दिलेली. दोघी जणी मिळूनच घ्या.
हम्म
तिरुमला ते जाता गेलते.
हम्म
जाऊ दे म्हणलं, काय आहे.
हम्म
नजत न म्हणलं जा दे म्हणलं.
हम्म
आईला
हम्म.
फिरवायला की जाळ काय घालाय
काव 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 कावळा करायला फिरायला इकडं तिकडं.
जाळ इकडं तिकडं तिकडं तिकडं.
कसा वाटला व्हिडिओ? आवडला का? जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.